नमस्कार पोरीनू, काय चाललंय? बरे आहात का? मी पण छान आहे. मी आता आळूची वडी बनवणार आहे. मी आता ही ताजी पानं आणलेली आहेत आळूची, ही आता धुवून स्वच्छ पुसून घेतलेली आहेत. ह्याच्यासाठी आपण काय काय घेतले ती बघूया. हे हे बघा, मी वडीसाठी काय काय साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवते. खोबरं घेतले, लसणाची थोडीशी पात घेतल्या, कोथिंबीर घेतल्या, दोन मिरच्या घेतलेत, आलं घेतले, लसूण घेतला घेतलाय, चिंच घेतल्या, हळद घेतल्या, ओवा घेतलाय, जिरे घेतलेत आणि ही लाल तिखट घेतले. हे आता आपण सगळं मिक्सरला बारीक करून घेऊया. हे बघा, मी आता मिक्सरला ही बारीक करून सगळा मसाला घेतला आहे. ही एक वाटी बेसनचं पीठ घेतले. आता ही वड्याचं पीठ मळायला एक मोठं भांडं घेतले. आता हे पीठ आपण ह्याच्यात ओतायचं. हा मसाला सगळा आपण टाकून घेऊया. आता हा बारीक मिक्सरमधनं काढलेला मसाला घालूया. असं पंधरा वीस मिनटं झाली, ही चिंच मी पाण्यात भिजत घातली आहे. हा चिंचेचा कोळ मी काढून घेतला आहे. आता गूळ आणि ही चिंचेचा कोळ मिक्स करू. हा चिंचेचा कोळ आणि गूळ मिक्स करून घेतला आहे. तर हे हलवून घेऊया असं. आता हे चिंचेचा कोळ आणि गूळ आपण ह्याच्यात कशासाठी घालायचा, तर नरड्याला खवखव येते ना पानानं ह्या आळूच्या वडीनं, म्हणून हे घालावा लागतो. आपण आता हे चवीपुरतं मीठ घालूया. हे राहिलेलं मसाल्याचं पाणी आपण ह्याच्यात ओतून घेऊया. आता हे सगळं थोडं थोडं पाणी ओतून आपण हे पीठ कालवून घेऊया. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. यात कसं झालं, एकसारखा मसाला घातलाय, मस्त झाले. आता चला आपण आता ह्या पानाच्या शिरा काढून घेऊया. समान आता ह्या व्यवस्थित सगळ्या पानांच्या शिरा काढून घ्यायच्या असं. चला आपण ह्या पानासने आता बेसन पीठ लावून घेऊ. असं पातळ लावायचं, जास्त जाड लावायचं नाही, म्हणजे पानावर पान व्यवस्थित बसतं. पानं घालायची म्हणजे आपला रोळ व्यवस्थित होतो.
ह्याच्यावर आता आपण पीठ लावून घेऊया. चला आपण आता हे असं लावून घेऊया पीठ. हे असे आता चार पाने एकावर घे घेणार आहे, म्हणजे छान रोल बनवला ह्याचा. तुम्हाला पाहिजे ते तुम्ही घालू शकता, चार घाला, पाच घाला. असं हे पानाला लावून घेतलं की चला आपण याचा आता रोल करून घेऊ. हा बघा, रोल व्यवस्थित करायचा म्हणजे पानं सुटत नाहीत. आता आपण दुसरा बनवून घेऊ. आता आपण तिसरा करूया. आता मी चुलीवर अर्ध पातेलं पाणी गरम करत ठेवलं. चाळणीला हे तेल लावून घ्यायचं, का तर वड्या चिटकत नाहीत. आता ह्या वड्या आपण ह्याच्यात ठेवून देऊया. ते राहिलेल्या पिठाचे मी असे मुटके बनवले. असलं मुटकं मुलांना गावरान खूप आवडतात. ह्याची रेसिपी मी तुम्हाला नंतर सांगते. आपलं पाणी गरम झाले, आपण ह्याच्यावर ठेवून देऊ. आपण आता हे पंधरा मिनटं शिजवून घेऊया. चला आपण आता ह्या वड्या उकडल्या का नाही सुरीनं चेक करूया. चला वड्या उकडल्यात आता ह्या आपण आता काढून घेऊया. आपली सुरी सहज आतमध्ये गेली म्हणजे वड्या उकडल्यात. आता आपण ह्या काढून घेऊया. आता ह्या वड्या थंड करून घेऊया. आता हे मुटकं केलेलं राहिलेल्या पिठाचं मुटकं केलेत तर ही सुद्धा छान शिजलेत. तर ही मुलांना चांगले आवडतात गावठी गावरान मुटके. थंड झाल्यानंतर काप चांगलं पडते, ती चांगले दिसते त्या वड्या. थंड झाल्यानंतर काप चांगलं पडते, ती मोडत नाही ती. या वड्या आता गार झाल्यात, आपण आता कापून घेऊया. सुरीला जरा तेल लावूया म्हणजे चिटकत नाही. कापून घेऊया.
कसे छान काप निघायला लागलेत. बघा आपल्या वडीला किती छान पडदे सुटलेत. जरा छोटी पानं होती पण तुम्ही घेताना मोठी घ्या, त्यामुळे बारकी लोळ झाले ते वड्या झाल्यात. आता अशा सगळ्या वड्या मी कापून घेते. अशा जाड जाडच कापायच्या, लय बारीक कापायच्या नाहीत, म्हणजे मग तळायला बऱ्या पडतात, तळताना तुकडं पडत नाही ती. बघा आपली वडी आता कापून झाली. आता आपण तळून घेऊया. तवा ठेवलाय आपण, आता ह्याच्यात तेल घालू. आता हे तवा तापलाय, ह्याच्यात दोन पळ्या तेल मी घातले, तुमच्या बेतानं तुम्ही घालू शकता. आपण ह्याच्यात आता वड्या टाकून घेऊ एक एक. आता आपण जरा हलवून घेऊ. याला जास्त भाजायचं नाही, जरा चॉकलेटी कलर येईपर्यंत भाजायच्या. तर आपण सकाळी सगळ्या अशा उरपट्या करून घेऊ. तर चॉकलेटी कलर यायला लागला ह्याला छान. आपण हे आता काढून घेऊ. चॉकलेट कलर आला ह्याला तळल्या. सगळ्या वड्या आता आपण तळून घेऊ. ते बघा आपल्या वड्यासनी कलर आलाय छान. आता आपण काढून घेऊया. आता हे एक चमचा मी तेल घेतले, आता ह्याच्यात सगळ्या वड्या टाकून घेऊ आणि त्याच्यावर तीळ टाकू. तीळ सगळ्या वड्यांना चिटकतील असे तेलामुळे, छान दिसतील वड्या. आता हे आपण काढून घेऊया. बघा आता हे तीळ पण कसे मस्त चिटकलेत वड्यांना. आता आपल्या वड्या कशा दिसतील छान. हे बघा मुलींनो, आपल्या वड्या किती छान झालेत, किती छान कलर आलाय. तुम्हाला आवडले असल्या तर तुम्ही पण अशाच बनवा कुरकुरीत छान. मी तुम्हाला आता खाऊन दाखवते किती कुरकुरीत आहेत. छान कुरकुरीत झाल्यात वड्या, तुम्ही पण अशा करू शकता. हे बघ बाळा, मी किती छान वड्या बनवल्यात, कशी झाल्या चव सांग खाऊन.
मस्त झाले आजी खूप. जर तुम्हाला माझ्या आजीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या आजीच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.